LOKKALAM NEWS, आवाज लोकशाहीचा.
तू जाऊ तिकडं, ते उधर जातो. महानगरपालिकेचा, पीडब्ल्यूडी विभागाचा अधिकाऱ्यांवर मनुष्य गुन्हा. भगिनीला ते हे भरपाई मिळालीच पाहिजे. सार्वजनिक बांधकाम विभागाचा, सांगली महानगरपालिकेच्या अधिकाऱ्यांचा, पीडब्ल्यूडी अधिकाऱ्यांचा मिळालाच पाहिजे, मिळालाच पाहिजे, मिळालाच पाहिजे. भगिनीला भरपाई मिळालीच पाहिजे. अधिकाऱ्यांच्यावर गुन्हा. सांगली महानगरपालिका अधिकाऱ्यांचा, पीडब्ल्यू अधिकाऱ्यांचा, पीडब्ल्यू अधिकाऱ्यांच्यावर गुन्हा. सार्वजनिक बांधकाम अधिकाऱ्यांचा, महानगरपालिका प्रशासनाचा.
खड्ड्यांमुळे महिलेचा मृत्यू, प्रशासनाविरोधात लोकहित मंचाचा तीव्र निषेध. सांगली एस टी स्टँड ते कोल्हापूर रोडवरील खड्ड्यांनी अखेर जीव घेतलाय. या रस्त्यावर झालेल्या अपघातात शीतल प्रकाश आमरे या निष्पाप महिलेचा मृत्यू झाल्याची धक्कादायक घटना घडली. गेल्या अनेक महिन्यापासून रस्त्याच्या दुरावस्थेबाबत लोकहित मंचाकडून प्रशासनाचे लक्ष वेधले जात होते. मात्र संबंधित विभागाने दुर्लक्ष केल्याचा आरोप मंचाने केला असून जबाबदार अधिकारी व विभागावर सदोष मनुष्यवधाचा गुन्हा दाखल करण्याची मागणी करण्यात आली आहे. या घटनेच्या निषेधार्थ आज लोकहित मंचाच्या वतीने कोल्हापूर रोडवर रस्ता रोको आंदोलन करण्यात आले. मृत महिलेच्या नातेवाईकांना शा नातेवाईकांना शासनाने आर्थिक मदत द्यावी तसेच रस्त्याचे काम तातडीने हाती घ्यावे अशी मागणी जिल्ह्याचे पालकमंत्री चंद्रकांतदादा पाटील आणि सार्वजनिक बांधकाम मंत्री शिवेंद्रराजे भोसले यांच्याकडे करण्यात आली. आंदोलनाचे नेतृत्व लोकहित मंचचे अध्यक्ष मनोज भिसे तसेच युवा नेते राजू नलवडे आणि मनसूर नाईक यांनी केले. यावेळी एम I am शहराध्यक्ष टिपू इनामदार तसेच अबू गडेकर, यासीन मुल्ला, रमजान मदारी तसेच अकबर मदारी, अतिक कुरेशी, अवेश काझी, तेजस तोही, नितीन कांबळे, अजिंक्य ताटे, अभिजित हर्ष आदींसह मोठ्या संख्येने नागरिक उपस्थित होते. LOKKALAM NEWS, Sangli.
कालच रात्री आकाशवाणी रोडला एका आमच्या भगिनीचा अपघात आणि त्या अपघातामध्ये तिचं निधन झालं. आम्ही जाहीर निषेध करतो महानगरपालिका प्रशासन आणि सार्वजनिक बांधकाम विभाग अधिकाऱ्यांचा, त्यांच्यावर सदोष मनुष्यवधाचा गुन्हा दाखल व्हावा अशी आमची लोकहित मंच आणि पंधरा नंबर वार्डातील राजूभाई आहेत, म मनसूरभाई आहेत, अठरामधील नागरिक आहेत, त्यांच्या वतीनं आम्ही आज इथं रास्ता रोको आंदोलन केलं. किती किळसवाना या रस्त्याच्या वारंवार आम्ही पाठपुरावा जिल्हाधिकारी साहेब असो, पालकमंत्री असो, राज्याचे सार्वजनिक बांधकाम मंत्री शिवेंद्रराजे भोसले चांगले रस्ते असताना सुद्धा महा चांगले रस्ते असताना सुद्धा पी डब्ल्यू विभागाने सांगली मिरज रोड केला, पण कोल्हापूर रोडला आमच्या दुर्लक्ष केले. एवढे प्रमाणात खड्डे झाले, रस्त्याच्या अक्षरशः चाळण झाल्या आणि अधिकाऱ्यांना सुद्धा कुठं वारंवार या रोडला अपघात होते. काल आमच्या भगिनीचा इथं एस टीचा अपघात झाला, त्यात तिचं निधन झालं. की निर्लज्जपणाचा कळस आहे की बांधकाम विभाग अधिकाऱ्यांचा, यांना लाज लज्जा नाही. टक्केवारीचा बाजार फक्त झालेला आहे, हा रस्ता अजून केलेला नाही. पालकमंत्री पण कोल्हापूरला जाताना या रोडला जातात, आमदार आहेत, खासदार आहेत, यांना काय वाटत नाहीत का जनतेचं? आमचा लोकहित मंच व अठरा नंबर वार्डातील नागरिकांच्या वतीनं आम्ही आज रास्ता रोको केला आणि अधिकाऱ्यांचा जाहीर निषेध केला आणि आमच्या भगिनीला पालकमंत्र्यांच्या आणि जिल्हाधिकाऱ्यांच्याकडे आम्ही मागणी करतो की तात्काळ तिला मदत मिळावी अशी आम्ही लोकहित मंचाच्या वतीने मागणी करत आहे.
महानगरपालिकेचे प्रशा अधिकारी असतील किंवा पी डब्ल्यू डीचे अधिकारी असतील, त्यांच्याबाबत काय अ, भूमिका घेणार आहात तुम्ही?
त्यांना काही यांना लाज लज्जा हा शब्द आम्ही वापरतो, नालायक अधिकारी आम्ही शब्द वापरतो. कारखाना अभियंता म्हणतात की ड्रेनेज महानगरपालिकेचा ड्रेनेज विभागानं हे खोदायचं, त्याचा आमच्याकडे अजून काय आलेलं नाही. आणि बांधकाम विभाग काय करते, झोकेचं सोंग घेते काय की का?
त्या त्यांच्यावर कारवाई व्हावी अशी मागणी तुम्ही करताय का?
आमची लोकहित मंच अठरा नंबर वार्डातील सर्व नागरिक आणि युवा नेत्यांच्या वतीनं मागणी आहे की त्यांच्यावर सदोष म्हणून गुन्हा दाखल तात्काळ झाला पाहिजे, असे आमचे लोकहित मंचाच्या वतीने मी करत आहे अधिकाऱ्यांच्यावर.
LOKKALAM NEWS, आवाज लोकशाहीचा.